जय जिनेंद्र मंडळी, मी Vrushali Dodal Karewar आणि स्वागत आहे तुमचं लुप्त होत जाणाऱ्या या आजच्या गेममध्ये. आजचा गेम एक पत्त्यांचा गेम घेऊन आली आहे मी आणि ज्याचं नाव आहे मुंगूस. तुमच्याकडे याला काही दुसरं नाव असेल गेम खेळल्यानंतर बघा, तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर वर दिसतंय स्मार्ट, तर या स्मार्ट म्हणजे काही नाही आहे, हे आपलं नेहमीप्रमाणे ए बी सी ऐवजी हे स्मार्ट नावाचे मी प्लेयर्स घेतले. एक आहे यस नावाचा प्लेअर, एक यम, एक ए, एक आर आणि टी. हे सगळे प्लेयर्स आपण ठेवून घेऊयात आपापल्या प्लेसवर. प्लेयर ठेवल्याच्या नंतर हे जे पत्ते आहेत तर हे पत्ते आपण वाटून घेणार आहेत या सगळ्यांमध्ये. एवढे सर्व पत्ते आपण या पाच पार्टिसिपंट्समध्ये वाटून घेणार आहे. परत एकदा सांगते, हा पत्त्यांचा मुंगूस हा एक Group game आहे आणि दोन किंवा त्यापेक्षा अधिक कितीही लोक हा गेम खेळू शकतात खेळू शकतात हा गेम. आता हे आहेत पत्ते, जोकरचं काम नाही आहे यामध्ये. हे पत्ते मी घेणार आहे वाटून. तुम्हाला माहिती आहे पत्त्यांमध्ये असतात चार कलरचे, एक काळी, एक लाल, चौकट आणि किलवर, अशा प्रकारे पत्ते असतात चार. आणि त्या चार कलर्सचे प्रत्येकाचे तेरा तेरा, म्हणजे एका ते बादशापर्यंत, किंगपर्यंत असे तेरा तेरा Cards असतात. असे पूर्ण मिळून फिफ्टी टू Cards. तर हे फिफ्टी टू Cards या पाच प्लेयर्समध्ये मी वाटून घेणार आहे. तुमच्या मनाने तुम्ही कितीही प्लेयर, म्हणजे तुम्ही जेवढे आहेत तेवढे किती पण प्लेयर्स हे हा गेम खेळू शकतात. जेवढे जास्त असतील तेवढा तो गेम जास्त वेळ चालेल, कमी असला तरी चालेल. बघा इथे शेवट झाला, इथे शेवट झाला म्हणून हा खेळणार सुरुवातीला. असा एक असाच आमचा नियम आहे तो. हे आहे त्यांचे Cards. आता प्रत्येकाने एकेकाने एक एक Cards करायचे ओपन. आपण या आरचे Cards इथे ठेवून घेऊ, एचे Cards इथे ठेवू, एमचे Cards इथे, एसचे इथे ठेवू. प्रत्येकाचे स्वतःच्या मागे मागे ठेवूयात आपण कार्ड. आणि टीचे Cards ठेवू इथे, कारण आपल्याला स्पेस लागणार आहे पत्ते ठेवायला देखील. आता पहिली टर्न आहे यमची, कारण यमला आला होता शेवटचा कार्ड. तर यमने करायचा आहे पत्ता ओपन पहिला. जर एका दुरी वगैरे आले तर सिक्वेन्स व्यवस्थित मध्ये लावायचा आहे आणि दुसरे काही पत्ते आले तर ते आपल्या घरीच ठेवायचे किंवा दुसऱ्या कोणांवर तो पत्ता जर बसत असेल, पडत असेल तर त्याच्यावर ठेवायचं. बघा खेळता खेळता तुम्हाला लक्षात येईल. सुरुवात करूया गेमला. यमने पत्ता, अरे वा किती लकी आहे हा, याला एकाच आलाय सुरुवातीला, एका ठेवणार मध्ये. इथे पूर्ण चारी एक्क्यांची लाईन एका ते बादशाह हे असं तयार करायचं असतं आपल्याला. आणि ज्याचे सगळ्यात सुरुवातीला पत्ते संपतील तो असेल first winner, second, third, fourth, fifth अशा प्रकारे विनर्स असतात. दुसरा पत्ता गुलामाला कोणीच काही ओपन केलेलं नाही, गुलाम त्याने बसवला स्वतःच्या घरी.
घरीच बसवलाय गुलाम त्याने. आता पुढचा प्लेअर आहे हा ए. ए प्लेअरने पत्ता ओपन केलाय तर एला आले टेन. टेन बसत नाही कुठंच, मग इथेच ठेवून घेणार तो. पुढचा त्याच्या पुढचा आहे आर. आरचं बघू काय येतं. आरला आले टू, पण हे चौकटचे जर टू असते तर यावर बसले असते, पण हे आहेत काळीचे टू, म्हणून हा टू तो जागेवरच ठेवणार स्वतःच्या घरी. टीची टर्न, टीला आले सिक्स. आणि हे पण बघायचं की हा इथं असणाऱ्या कोणावर बसतो का कार्ड, पण सिक्स बसत नाही म्हणून टीने घरीच ठेवला. आता आहे यसची टर्न. यसनी Cards ओपन केले तर यसला आलाय एट. एट पण कोणावर बसत नाही म्हणून त्याने त्याच्या घरीच ठेवला. आता आहे यमची टर्न. पण आता बघू शकता एकडे आहे टेन. पहिल्यांदा खालचा पत्ता बघायचा कोणावर बसतो का, तो जर बसत असेल तर तो द्यायचा, नसता वरचा उचलायचा. गुलाम आहे तो गुलाम एवर बसतो म्हणून त्याने हा गुलाम दिला या एला. आता पुढचा कार्ड तो ओपन करणार. पुढचा कार्ड आहे नाईन. नाईन पण या एटवर बसतो, त्याने एटला टाकला. परत पुढचा कार्ड ओपन केला, त्याला आलंय टेन. परत टेन हा या नाईनवर बसतो, त्याने त्याला टाकून दिला टेन. पुढचा कार्ड ओपन केला, पुढचा कार्ड आला एट. एट कोणावरच बसू शकत नाही, त्याने त्याच्या घरीच ठेवला. आता आहे एची टर्न. एवर आत्ताच यमने टाकला होता गुलाम, तोच गुलाम या याच्या टेनवर बसू शकतो. कधी कधी तर अशी कंडिशन येते तर दोघा जणांच्या याच्यावर बसू शकतो, तर दोघांपैकी कुठल्याही एकावर तुम्ही तो कार्ड ठेवू शकता. हा गुलाम त्याने टाकला या टेनवर. परत हे टेन बसतात का कुठे? नाही बसू शकत. दुसरा कार्ड काढला, दुसऱ्या कार्डमध्ये आले फाईव्ह. फाईव्ह त्याने बसवलेत घरी. आता आहे आरची टर्न. आरने परत कार्ड ओपन केला तर आरला आलाय सिक्स, त्याचा सिक्स या फाईव्हवर बसू शकतो, टाकला त्याने सिक्स इथे. परत दुसरा कार्ड ओपन केला, त्याला आली आहे राणी, ती राणी या गुलामवर बसते, इथे या गुलामवर टाकली. परत आरची टर्न आली आहे, आरनी ओपन केलाय, त्याला आलेत फोर. फोर कुठंच बसू शकत नाही, त्याने ते फोर बसवलेत स्वतःच्याच घरी. पुढचं नेक्स्ट आहे टी. टीने ओपन केलंय, टीला आले टू, पण हे पण किलवरचे टू आहेत, इथं तर चौकटचा एक आहे, त्यावर बसू शकत नाही म्हणून त्याने ठेवलेत ते घरीच. पुढचं आहे आता या यसची टर्न. यसने परत कार्ड स्वतःचे ओपन केलेत तर यसला आलाय गुलाम. गुलाम बसतो का? तर कुणावरच बसत नाही म्हणून त्याने खालीच ठेवलं. आता हे या यमचे कार्ड, यमने ओपन केलं, त्यावर आले नाईन. नाईनवर पण कुण कुणावर देखील बसत नाही, स्वतःच्या घरी ठेवलं. परत एची टर्न, एला आलाय सिक्स, सिक्सवर कुणाला नाही बसत, घरी स्वतःच्या. आरची टर्न, आरला आलाय राणी, पण ती राणी या यसवर बसू शकते. आर लकी आहे, बहुतेक पहिल्यांदा फिनिश होणार, कारण त्याचे दरवेळेला पत्ते कुठं ना कुठं बसत आहेत. परत फोर, फोर कुठंच बसत नाही, घरी बसवले. टीची टर्न, फाईव्ह आले टीला, तर टीचे फाईव्ह या फोरवर बसतात, त्याने तिथे ठेवले. परत दुसरा कार्ड ओपन केलं, दुसरा आलाय टू, बघू शकता चौकटचे टू आले म्हणून त्याने ठेवले इथे मधल्या ह्याच्यावर. मध्ये आपल्याला चारही एक्क्यांची लाईन बसवायची आहे तिथे, किलवरचा, चौकटचा, लाल आणि काळी. परत आले टेन, टेन बसतात या नाईनवर. परत आली आहे राणी, राणी बसते घरीच. यसची टर्न, यसने कार्ड ओपन केलंय तर यसला आलंय नाईन, नाईन कशावरच बसत नाही, बसवले घरी. आता आहे यमची टर्न, यमने हा टेन याच्यावर बसू शकते, पण समजा त्याच्या लक्षातच नाही त्याच्याकडे इकडे टाकायचा, त्याने डिरेक्टली दुसरा कार्ड ओपन केला. दुसरा कार्ड आला सेवन, त्याने हा सेवन या एला दिला. त्याच्या पुढचा कार्ड आला फोर आणि हा फोर त्याने बसवला घरी. पण अगोदर सांगितल्याप्रमाणे त्याचे हे टेन या नाईनवर बसत होते, पण त्याने बसवलेले नाहीत, म्हणून त्याला लागेल पेनल्टी, आणि पेनल्टी म्हणजेच त्याला म्हणतात मुंगूस. आता प्रत्येकाने एक एक मुंगूस द्यायचं यमला, कारण त्याची झाली आहे चुकी. तर मुंगूस म्हणून प्रत्येकाने आपले जे हे पत्त्यांची एक गड्डी आहे त्या गड्डीतला ला सर्वात लास्टचा पत्ता त्या द्यायचा यमला. याला यसने दिलं, एनी पण स्वतःच्या गड्डीतला एक शेवटचा पत्ता एला दिलाय as a penalty, as a मुंगूस म्हणून. म्हणूनच या गेमचं नाव आहे मुंगूस. आता आर, आरने पण एक पत्ता दिलाय त्याला यमला, याला असं म्हणतात मुंगूस. जेव्हा चुकी होते तेव्हा चुकीला माफी नाही आणि त्यावेळेस त्याला मिळतं मुंगूस. टीनी पण एक मुंगूस दिले. आता यमची टर्न झाली, खेळणार आहे ए. एचे सेवन कुठे बसतात का? नाही बसत. त्याने पुढचा पत्ता ओपन केला, पुढचा पत्ता निघाला बादशाह. बादशाह बसतो या टी पार्टिसिपंट्सच्या राणीवर. त्याच्या पुढे आहे एट, एट कुठेच बसत नाही, बसवले घरीच. आरचे फाईव्ह बसतात या फोरवर, त्याने बसवले तिथे. पुढचा पत्ता ओपन केला, पुढचा पत्ता आलाय टेन, टेन बसतात याच्या नाईनवर, इथे बसवलेत. त्यानंतर वन, वन बरोबर मधल्या सिक्वेन्सला बसणार. परत शेवटचा पत्ता ओपन केला तो म्हणजे गुलाम, गुलाम पण बसतो या टेनवर. आता याच्याकडे फक्त तीन कार्ड राहिले, त्याने तीन कार्ड परत पलट परत टर्न करायचे पत्ते आणि खेळायचं. पहिला कार्ड आहे टू, टू इथं ठेवून घेतला. आता आहे टीची टर्न, टीचा बादशाह इथे बसतो का? नाही बसणार. आता फाईव्ह, फाईव्ह कुठं टाकणार तो? जागेवरच, कुठेच बसू शकत नाही. आता आहे यसची टर्न, यसने पत्ता ओपन केलाय, निघालाय बादशाह, बादशाह ठेवणार तो स्वतःच्या घरी. आता आहे यमची टर्न, यमला निघालाय नाईन, नाईन बसतात याच्या एटवर.
परत राणी, राणी बसते स्वतःच्या घरी. आता एची टर्न, एनी पत्ता ओपन केला, एला निघाले सेवन, सेवन कुठेच बसत नाही, बसवले घरीच जागेवर. आरची टर्न, आरला निघाले फोर. परत टीची टर्न, टीला निघाले थ्री, थ्री कुठे बसतात का? नाही बसत, घरी. परत एसची टर्न, एसने कार्ड ओपन केला, थ्री आले, थ्री या टूवर बसतात, टूवर बसवले. परत थ्री, पण हे थ्री कुठेच बसत नाहीत, त्याने बसवले घरी. पण याची झाली आहे मिस्टेक, कारण याच्याकडे होता बादशाह, तो बादशाह या राणीवर बसवत होता, तो बसवू शकत होता पण त्याने टाकला नाही, म्हणून त्याला मिळणार या सर्वांकडून मुंगूस. कोणाला? यसला. प्रत्येकजण त्याला एक एक मुंगूस देणार स्वतःच्या गड्डीतला लास्टचा पत्ता. याच्याकडे ऑलरेडी दोन आहेत, एक पत्ता देऊन टाकला, याच्याकडे एकच राहिला होता, याला एक देऊन टाकलं, याला मिळाले मुंगूस. अजून एक, जेव्हा कोणाच्या दुसऱ्यांच्या होम प्लेसला तुम्ही पत्ते टाकता तेव्हा कुठल्याही कलरचे एकमेकांवर टाकले तरी चालतात. जसं की इथं लालची राणी होती, इथं चौकटचा बादशाह होता, तरी ते टाकलं तर चालते. पण जेव्हा मिडलला आपण एक सिक्वेन्स तयार करत असतो त्यावेळेस त्या कलरचे पत्ते त्याच कलरला टाकावे लागतात, नाहीतर रॉंग होतं. त्या कलरचे त्याच कलरला टाकायचे. आता बघू शकतो आहे यमची टर्न, यमची राणी कुठंच बसत नाही, दुसरा निघाला राजा, तो बसवला घरी. एची टर्न, एचे सेवन पण कुठंच बसत नाही, पुढचा पत्ता काढला, निघालाय वन. अरे वा, त्याचा आलाय वन, वन निघाला म्हणजे तो वन बसणार इथे या लाईनला. आता पुढे आहे पुढचा पत्ता, पुढचा पत्ता तो ओपन करतोय, पुढचा निघालाय टू, टू इथं रेडचे टू नसल्यामुळे ते बसणार घरी. परत आता आरची टर्न, आरचे दोनच पत्ते आहेत, आता ते सरळ करणार. पहिला पत्ता ओपन केला, निघाले टू, टू त्याने इथं ठेवले आणि पुढचा पत्ता आहे त्याचा फोर. हे फोर या थ्रीवर बसतात किंवा या थ्रीवर, बघा दोन्ही थ्रीवर बसतात, जिथं ठेवायचं तिथे तो ठेवू शकतो, मे बी तो ठेवेल इथे. आणि आता आरकडे एकही पत्ता नाही, म्हणजे आर झालाय first winner. This is the first winner, कारण याचे सगळे पत्ते संपले. आता पुढचा गेम चालणार या चौघांमध्ये. टीची टर्न, टीला आले थ्री, थ्री त्याने टाकले या टूवर. फाय कुठे बसतात का? हो बसतात. कुठे? याच्या फोरवर, इथे फाय टाकले. आता पुढे अजून काही होऊ शकते का? नाही. परत त्याने पत्ते केले टर्न, पत्ते टर्न केल्यानंतर सिक्स, सिक्स पण याच्या फायवर बसले. परत टू आले, हे टू इथं बसले या वनवर. परत राणी, राणी बसवली घरी. यसची टर्न, यसला आले सेवन, सेवन बसले घरीच. यमची टर्न, यमला आले एट, एट बसले या सेवनवर. परत वन, वन बसला इथे.
आणि आता त्याला लक्ष आलं की आपला बादशाह इथं बसू शकतो. तर कुणी कोणी असं खेळताना देतं, पण कुणी कुणी देत नाही, कारण पहिल्यांदा खालचा पत्ता बघावा लागतो, मग बसतो मुंगूस. मग याला बसले मुंगूस, कारण याचा हा बादशाह इकडं पडत होता पण त्या विसरला, त्याने दिला नाही, म्हणून त्याला बसले मुंगूस. तर त्याला खेळू देऊ पूर्ण. त्याला आता पडलाय गुलाम, त्याने गुलाम ठेवला इथे. याला आता मुंगूस बसेल कारण त्याला लक्ष नव्हतं म्हणून. मग यमला दिलं, या बाकीच्यांनी सर्वांनी मुंगूस. याचा हा शेवटचा पत्ता देऊयात. आर तर ऑलरेडी फिनिश झालाय आणि टीनी पण दिले त्याला मुंगूस. आता आहे एची टर्न. एचे पत्ते टर्न करण्यापूर्वी त्याला लक्षात आलं की हा टू इथं बसतो, त्याने इथं बसवला हा टू. सेवन कुठेच बसू शकत नाही, पत्ते टर्न केलेत, पत्ते टर्न करून परत खेळला, फाईव्ह आले, जागेवर बसवले. टी, टीची टर्न, टीची एक राणी उरली, त्याने राणी टाकून दिली या गुलामवर आणि टी देखील झाला finish. T is the second winner. अशा प्रकारे परत आता यस खेळणार. हा गेम पूर्ण खेळत ठेवायचा आहे जोपर्यंत कोणा एकाचकडे शेवटपर्यंत पत्ते राहत नाही, बाकीचे हे दोन फिनिश होत नाही तोपर्यंत. आणि तोपर्यंत मध्ये पण सिक्वेन्स चालू ठेवायचा आणि बाकीचे असंच खेळत राहणार. कोणी रॉंग झालं तर त्याला ॲज अ पेनल्टी म्हणून मुंगूस मिळणार, म्हणून या गेमचं नाव आहे मुंगूस. आता त्या मुंगूसाच प्राण्याचं नाव काय दिलं हे मी मला पहिल्याच गेममध्ये सांगितलं, ते मला माहिती नाही. जसं परंपरागत रूढीनुसार चालत आलंय तेच आम्ही पण खेळत आलोय. आणि आमचे मोठे असे आहेत की आम्ही जर विचारलं असंच का, त्यांना माहीत असेल तर सांगतात, नसेल माहीत तर ते आपल्यालाच रागवतात. तर हा मुंगूस गेम तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि गेम बघून तुमच्याकडे या गेमला काही दुसरं नाव असेल तर ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया उद्या अशाच एका नवीन लुप्त होणाऱ्या गेमसोबत. या गेमला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे परत पुढे येणारे गेम्स तुम्हाला त्यांची लिंक लवकर मिळेल. आणि सकाळच्या वेळेत आपले किटी गेम्स सुरू आहेत आणि दुपारच्या वेळात दहा दिवस हे लुप्त होणारे गेम चालू आहेत, तर ते देखील बघत राहा. आणि तुमचा असाच प्रतिसाद गेम बघण्याच्या माध्यमातून मला मिळत राहो ही अपेक्षा, आणि तो मिळतोय तसा प्रकारे, त्याबद्दल तुम्हा सर्व मंडळीचे शतशः धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गेमसोबत. तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद.